आबा हा आजच व्यक्ती हा भी आज, भी आज, आज बी आजच रेवा पण सवारबी सवारबी सवार रेवा आजच रेवा बलावाद काल बी खराबच र आज बी भी खराब सवारबी खराब रेवा बला तिन्ही काळेर बाय बल्लाज रेवाडा आचवा कालेन बी आज व्यक्ती आज बी आज सवारबी रेवा सोनो कालेन भी सोनोज वेचतो आज बी सोनोच सवार भी सोनोज रेवा सोनोच लोखंडे लोखंड कालेन वेगळे भाव्या का वेगळं वेगळे भाव्या पण ले नंतर दी तीन मिन्यां नंतर वेचेत वर भाव चेंज वेगो वेगो चे सोनेर वसोचे सोन्यानंतर आज लेलो काही चालू होत दी हजार पंचवीस

कसे लि आपला आव देऊ भंगार के भंगार केंगार काखंड सर लोखंड लोखंड क्या वाटे ती जर चलदार हो वाटे ती जातो जातो जर लोखंडे आधे किलेर बी टकडा दिखागो पण बाजू बाजू मनक्या लाखंड काय बारोबार पण हिंडतू हिंडतू जर किचडेर गारार गार जर बारकी स्पीड मनी दिली बचडको हात घालगे મની ચમકડી છે કિંમત છે સોનેર ઈ અસો આતો ખાઈ વગર તમે ઠંડી લાગી રહી છે गुवाहाटी पार्टीच काही मागू देव तो ना, आजी मती नागवान वा मतीच आज मागे साधू संत आज आपण कसे दुसरं छानपण करा आपण देऊच मागा एक भजन रा एक छोटस भजन एक आई मागुरे हरी तारे हरे दे चालू छे प्रिया सोना महाराज वरखेडी कांडा ये हमार आदरणीय महाराज पूर्ण मंडले समुति एक आन तर बहु मनाय छे धन्यवाद धन्यवाद सेवा भाई आदि मेवन कर्तव्य निश दिए क बरकत क दिए वन हजार हते दिए हाँ पच काही मांगो रे तारे कने ती थोड़ा दनेरी जिंदगानी में जिंदगानी में हां घर भी छेनी दार भी छेनी अमर छेनी काया अमर छेनी काया हां घर भी मारो छेनी दार भी मारो छेनी जे शरीर छ जी अमर ई सुद्धा अमरात आचे निकरताळे हे काही मांगुरे हरी तारे का थोडा दने जिंदगानी से हम काही मागा तर कंती हमारो काय एक प्रकारे रो हा ओ श्री केर काही कोणी चालो आपनो काही चाले आलोसे काहीच वर्षहरु के मले की भा काही मांगुरे रे हरि तारे कने ती थोडा दने री जिंदगानी जिंदगानी थोडसे एक दिनर जिंदगी जी में काही मांगा तर कंती काही मागा रे करतानी केरच की ओज तो साधु संत के मलेस की भगवान भक्त तारे चरण रो दास रे हा सालो साल अपने मोती बियाडी मोती माता रो भंडारो भंडारा कर भंडारा कराचा भंडारो करतानी खावचा आणि पुन्हा आंगेर सालेर हा तयारीन लागच वाट देखाचा हा पुन्हा अंगेर झालेर वाट पण कधीतरी एक प्रकारे आपण ती बदल व्हायची आहे याडीर नामे प्रिया काहीतरी आपण बदल करिया जीवनिर्मय वाते रोक नाही म्हणक्या एक प्रकारे आता विचार कोणी करतो विचार करणं महत्व रोच हा वयोजात की एक प्रकारे हजारो साले ती आपण आची वाट सांभाळते अरेच आपण आची रो असर म्हणक्या जीवने प्रिया पडे नी पडेनी बला प्रकार राहत सर हा जगा पड पडच ही वाट नक्कीच हा हा एक काही चालू जे ना नये अही बोलू पण येते याच अ

માન પાન ઇજત જે કઈ લાયતી છે કઈ જ મળે નઈ ઓર સર લાયકી પડા હા એટોમેટિક તાર કિંમત આત્યસિક છે

સવા કિલ્લોર હોજ સવા કિલ્લોર હોજ મા સવા કિલ્લેર હોય છો કિલેર હા શરૂઆત બટામેલ કરે તો જમીન બેટી બરોબર का अरु बाल बच्चा लुळूक पुळूकर टूट तुट को तो कुण भरन जर पेक्षा रिक्शा ले दूरती टाटा कर दे रो मिलेंगे डेड साल के बाद हम्म सुरुवात वटा मेल करे भलाई जमेल हा पण ओन जणा दी वर्ष बे जावचं दोढ वर्ष पे जावच हा कतरा सुंदर दिसाव च एक नंबर सुमार कुणाच अवस्था चू बाल अवस्था ओ अवस्था रे माय कोई वटाल अन कोई चुंबला इ देख बेटो किदया इ हा एक नंबर ची यार तू पच चुमन जाऊ पण तू थांबेस वो बाल पचिया कोई वटाल कोई चुमल बालपण रे माई कोई वटा न कोई चुमल जवानी माई हम्म તો સારિબુડ કે માર મિલ દિન ડોગી માસીઓ ઈમાનદારી થી ગજબ બેસો બોલું છું મન નટ નટ દીતીન ઘંટા વિટલ વેર કીર્તને મે હનુ જોસ કે હા હનુ બોલે પર દબા દિયા મા હા મન કસ કઈ ભેબરે મે ફેકો લાકાણી મકોવા તો થોડસે શાંત બેઠો તમ કમી છતો તમ હા વો ગજબ બેઠે ની કા मुख्यमंत्री री बेनच केस फेस बीट बिटर एवढीच बेनच तो भजने मानू काही बोल म्हणून चालू कटगी काही भकम कटरीच महाराज फोर नोकरी वाला कटगी तू कटगो उभी होत वाघण ऊ काटना किंता डोडा हजार आता काही बोलले बी तो शांत भेट बिचारे बिचारे बेटे जे भगोलास भगोलास देख भगोला उभे काय काय भगोला एवढी बडबड करते भगोलास काही व काही बस वहाडी वाटच करच ए भगोलान तुम कवडाही चुलो मेलो तयार करो वपऱ्या भगोलान मेलो નાખો અદરક નાખો સાંભળ નાખો ટમાટર નાખો આડકા નાખો આટો નાખો કચરાગોલા દાળ ચોડે હાંડી બારકી બારક્યાસે ચુલેપ મેલ દો પાણી નાખો થોડશે દાળ નાખો થોડશે અંગાર સગાવી સારી સત્યા નાશ લગા નાખીમ હાંડી એક વાંચ સપાટી एक कोणी एक हा जर सपाती जर मनक्यार सांभाळ तो मनक्या सांभाळत आणि आम्ही काही पण जातो काही जातो कचरा झाले ती रामायण महाभारत सांभाळण्याचा अरे जस्ते पंधरा हजार बोलो मत नाही थोडसे अरे बोलले तो आम्ही दोड घंटा इमानदारी नटनत काढ रे जा काही मागू देव तो दान पण आची मती दगवान हा पण मेघनाथ बेटा जरो कुंभकर्ण भाई जे महादेव वरदान रे रावणे काही कोण चालवत काही चिल्लर छा पॉईंट पॉईंट काहीच छे आपण काहीच छे आणि कसे री क्या ठालो पालो ठाले पाले घमंड करते ठाले पाले एक प्रकार आपण कसो प्रोग्रामच एखादी अंगठी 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 नवीन नवीन अंगठी म्हण पण कि कनाई न वाडेवाळा बुंदी लिहाले बुंदी वाडा ठसणी ती आंगडी अंग हानू मोठी भरतो हनु, हनु। ल बुंदी <laughs> बुंदी ल बुंदी ल बुंदी, ले बुंदी। आ, अरे वाळ बेटेच लोक पर कोपरा तो असोच खेळचा आपण साधू संत आता वेगळं अतिशय प्रभाव घेच घ्यायचा आपल्याला वाटवताना घ्यायचं आणि आपल्या जीवने सत्यानंच मजा मजाशी मार्ग दौन या गेले आधी कृपा संत रिपुकार करू भगती रो

एखादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुत्राविए हां वसंतराव नाईक साहेब पुत्राविए हां छत्रपती शिवाजी महाराजार पुत्राविए येणे पुतळा सोबत थोडसे एक बिटम मनावे जाय तो ओनर काही कमाईस जे आपण कळस कलाज। कळज아서न आप मारा पुरो देशच बंद करन नकत लो पुरो भारत बंद करन मेलज लो आपण आतेशिक फरदापूरम कुटू करत लोक पकडत हां आपण कणू माररे जरे तमार रात्री मन केन छडावणा आ